वाढत्या वयानुसार किंवा साठीनंतर आपण आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या आपण कमी करू शकतो. बऱ्याच गोष्टींमध्ये आपण भावनिकदृष्ट्या अडकलेलो असतो, पण आता वयोपरत्वे आपल्याकडून होत नाही, म्हणून या गोष्टी आपण कमी करायला पाहिजे. आणि त्या कशा कमी करायच्या याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आता साठीनंतर काय होतं की आपण आपल्या घरामध्ये खूप वस्तू अशा साठवून ठेवलेल्या असतात. सर्वप्रथम आपण हे बघूया की बायकांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे किचन, स्वयंपाकघर. आता बघा, या स्वयंपाकघरामध्ये आपण इतक्या वस्तू साठवून ठेवलेल्या असतात. हे आठवा बरं तुम्ही की जेव्हा तुम्ही प्रथम या घरात आल्या लग्न होऊन, तेव्हा किती कमी स्वयंपाकघरामध्ये वस्तू होत्या, तेवढ्यामध्येही तुमचं होत होतं. पण आता काय केलेलं आहे की मान्य आहे की तुमची फॅमिली वाढत गेली, तुमच्याकडे सुबत्ता येत गेली आणि पूर्वी पगार कमी होता, आता पगार वाढलेला आहे, म्हणून आपण भरपूर वस्तू घेतलेल्या आहेत. मी बघितलेलं आहे की म्हणजे आता घरामध्ये आपल्या कढया असेल तर कढईच छोटी, मोठी, मीडियम अशा असतात. कुकर लहान, मोठा, मीडियम, नॉनस्टिक वेगळा, असे कितीतरी असतात आपल्या घरी. त्यानंतर उलथन, झारे, चमचे असे पाच पाच सहा सहा प्रकारचे असतात. वेगवेगळ्या प्रकारचे ताटं असतात. कुठे आपण गेलेलो असतो फिरायला, साऊथकडे गेलो तर साऊथकडली भांडी आणतो, नॉर्थकडे गेलो तर तिथले आणतो, ईस्टकडून, वेस्टकडून. आणि कुठल्या तीर्थयात्रेला गेलो किंवा कुठे टूरवर गेलो तर आवडलेलं भांडं हे डेकोरेटिव्ह दिसत आहे, घरी डा डायनिंग टेबलवर छान दिसेल म्हणून आपण असं सर्व घेऊन येतो. आणि आणणं काही वाईट नाही, आपलं घर हे आपण सजवायलाच पाहिजे, आपला संसार हा आपण फुलवला आहे इतके दिवस, हे बरोबर आहे. पण आता वयोपरत्वे काय होत आहे की त्यावर डस्टिंग होते, त्यावर धूळ साचते, ते मग आपल्याकडून साफ करणं होत नाही आणि मग त्याला काही कचरा लागला, जाळे लागले तर तेही आपल्याला आवडत नाही. कामवाल्या बाया काय मोजकंच काम करतात, त्यांच्या मागे राहावं लागतं, तेही जमत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करा की ज्याची तुम्हाला आवश्यकता आहे ते असू द्या. कारण काय की आता फॅमिली छोटी झालेली आहे, मुलं आपले मोठ्या शहरामध्ये, मेट्रो सिटीमध्ये, परदेशात गेलेले आहेत, आपण घरी दोघंच आहोत. मग अशा वेळेस इतक्या भांडीकुंडीचं आपल्याला काम नाही.
मग तुम्ही ही देणगी म्हणून कोणाला द्या, कोणत्या अनाथ आश्रमाला द्या किंवा कुठे तुम्हाला गरजू लोकांना द्या किंवा मावशीला द्या, तुमच्या कामवाल्या बायांना द्या, तर तुम्ही ही भांडी देऊ शकता. तुम्ही जे वापरून तुमचं झालेलं आहे आणि आता वाटत आहे तुम्हाला की याची मला काही गरज नाही किंवा हे जास्त आहेत, तर तुम्ही नक्कीच ही कुणाला तरी देऊ शकता. आणि समजा तुमची फॅमिली एकत्र आली, येतातच सणवाराला वगैरे, म्हणजे वर्षातून केव्हा तरी, तर तुम्ही कॅटरिंगला ऑर्डर देऊ शकता, ते तुम्हाला छान अरेंज करून देऊ शकतात. त्यामुळे इतक्या जे असतात, मान्य आहे की प्रत्येक त्या भांड्यामध्ये, त्या प्रत्येक चमचा वाट्यांमध्ये आपला जीव असतो, आपल्या भावना असतात, पण आता वयोपरत्वे झेपत नसल्यामुळे आपण ते कमी करायला पाहिजे. तुम्ही घ्या नवीन, पण जे जुनं आहे, तुमचं जे वापरून झालेलं आहे ते तुम्ही गरजू लोकांना द्यायला पाहिजे. आता दुसरं बघा की साड्या, साड्यांचा तर बायांना खूप सोस असतोच, आणि म्हणजे अगदी लग्नातल्या शालूपासून म्हणजे पंचेचाळीस पन्नास वर्षापासूनचा शालू आपण जपून ठेवलेला असतो, तो घालतही नाही आणि तरी तो आपण जपून ठेवतो की त्याच्या मागे आपली एक आठवण असते, आपल्या भावना गुंतलेल्या असतात, मान्य आहे. एकाच कलरच्या कितीतरी साड्या आपल्याकडे असतात, पाच सहा साड्या तर असतातच असतात. आणि कुठे गेलं की ही हिने दिलेली साडी म्हणून ती आपण ठेवतो, ते तिने दिलेली साडी असं ठेवतो. कधी कधी एखादी साडी अशी असते की ती साडी पाहून आपल्याला राग येतो, काय बाई मला ही साडी दिली, माझा मानपान केला नाही, मी अशा साड्या नेसते का? आणि अशा कितीतरी साड्या असतात की आपण त्या एक एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष घातल्याही नसतात. आपण म्हणत असतो की मी या फंक्शनला घालेल, त्या फंक्शनला घालेल, पण आपण मग नवीन घेतच असतो साड्या. तर त्या साड्यासुद्धा तुम्ही काय करा की वापरून घ्या, तुम्ही स्वतः त्याचा उपभोग घ्या. आणि माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही जवळ जरी कुठे गेलात, जवळ कुणाच्या घरी तुम्हाला जायचं आहे किंवा जवळ भाजी आणायला किंवा जवळच्या मार्केटमध्ये, तरीही तुम्ही छान तयारी करा आणि त्या साडीचा तुम्ही उपभोग घ्या, ती साडी घालून घ्या. आणि पाच सहा वेळा तुमचं घालून झाली की तुम्ही कामवाल्या बायांना द्या, मावशीला द्या, अनाथाश्रमामध्ये द्या, कुठल्याही गरजू लोकांना द्या, कुठेही तुम्ही त्या देऊ शकता. आता माझंच सांगते ना मी की माझ्याकडे बघा, मी माझं माझी मुलगी परदेशामध्ये आहे, तर तिथले कपडे म्हणजे तिथे जाण्याचे कपडे माझे वेगळे आहेत, त्याचं कपाट वेगळं. त्यानंतर आता भारतामध्ये फिरायचं म्हणजे ते पंजाबी पंजाबी ड्रेसेस किंवा सलवार सूट ते वेगळे आहे. मी लेक्चरर होते, जॉबवर होते, तर साड्यांचा कप्पा हा वेगळा आहे. पण मी आता ते सगळं कमी केलं. जे आपलं वापरून झालेलं आहे, ज्याचा आपण उपभोग घेतलेला आहे, ते आता आपण त्यामधून आपल्या भावना ह्या काढून टाकायच्या आणि गरजू लोकांना तुम्ही ते देऊन द्या. ड्रेसेस आपल्याकडे किती असतात, त्यानंतर ज्वेलरी आर्टिफिशियल आपण खूप घेतलेली असते, ते सुद्धा तुमचं वापरून झालं की तुम्ही गरजू लोकांना हे देऊन द्या. कारण त्यामुळे काय होतं की आपल्या घरातला जो पसारा खूप आपल्याला वाटतो आणि आपण साफसफाई करतो आणि मग इतका पसारा असतो की तो आता आपल्याकडनं नाही होत. जरी बाया असेल, मावशी करू लागत असेल, पण तरीही त्यांच्या मागे थांबावंच लागतं ना आपल्याला. म्हणून मग आपण हे असं कसं की डिक्लटरिंग करून टाकायचं, थोडंसं कमी कमी करत न्यायचं. मान्य आहे की तुमच्या भावना गुंतलेल्या आहेत, पण तरीही हे कमी करणं वयोमानापरत्वे आपल्याला गरजेचं आहे. तसंच आता बघा, आता आपण साठ वर्षाच्या पुढे चाललेलो आहोत आणि आपल्याला जीवनाचा भरपूर अनुभव आलेला आहे आणि मग आपल्या डोक्यामध्ये जो विचारांचा कचरा साठलेला आहे तो कचरासुद्धा आपण आता वयोपरत्वे कमी करून टाकायला पाहिजे. उगाच ते आठवत बसायचं की मी याच्या लग्नामध्ये गेले होते, मग माझा काही मानपान केला नाही, किंवा मी तिच्या लग्नात गेले होते मला अशी बोलली, किंवा मी तिच्या फंक्शनला गेले तिथे माझा असा अपमान झाला. तर हे जे तुम्हाला आठवत राहतं ना ते सोडून द्यायचं, काढून टाकायचं. आणि काय होते की ते जर आपण सारखं सारखं आठवलं ना तर आपण जसं एक पुतळ्यासारखं बनून जातो, म्हणजे आपण एक स्टॅच्यू बनतो किंवा असं स्टक बनतो, स्टक होतो. तर तसं आपल्याला व्हायचं नाही आहे. म्हणून हा विचारांचा कचरासुद्धा आता वयोपरत्वे आपल्या डोक्यातून काढून टाकायचा. आणि मग काय होते की आपण हे फॉरगे फॉरगिव्ह करायचं, फॉरगेट करायचं की विसरून जायचं शक्य नाही आहे, पण तरीही आपल्याला प्रयत्न करणे हे अतिशय गरजेचं आहे आणि हे मनातून काढून टाकायचं. आणि बघा की जर आपण मग हे विचारांचा कचरा आपण काढून टाकला की काय होईल की तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही नवीन विचार भरू शकता. जसं आपण नवीन ऑर्नामेंट्स घेतो, साड्या घेतो, भांडीकुंडी घेतो, तसंच नवीन विचार भरायचे आणि त्यामुळे मग आपलं आयुष्य, आपलं जीवन, आपला आनंद हा वाढत जातो आणि मग आपल्या प्रकृतीवर सुद्धा त्याचा परिणाम होत नाही, आपली प्रकृतीसुद्धा ही उत्तम राहते. आणि मग असं आपण केलं की आपल्या जीवनामध्ये आनंद येतो. तर म्हणून साठीनंतर असा जास्त सोस असा ठेवायचाच नाही. तुम्ही घ्या, तुमच्याकडे सुबत्ता आहे, तुम्ही घेऊ शकता, घेण्याला काही मनाई नाही, पण जे जुनं आहे ते गरजू लोकांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे घरामध्ये तुम्ही पसारा असा साठवून ठेवू नका की तुम्हाला ज्याची अडगळ वाटेल किंवा तुम्हाला मग ते सतत करावं लागेल आणि वयोमानाने होत नाही. मग अशा वेळेस ह्या सगळ्या गोष्टी आपण कमी केलेल्याच बऱ्या असतात. आणि मग आपण विचारांचं सुद्धा काढून टाकायचं, आपल्या डोक्यातून विचारांचा कचरासुद्धा काढून टाकायचा आणि त्यामुळे मग आपली प्रकृती ही उत्तम राहते. आणि असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.